नमस्कार मंडळी, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार बावीस या दिवशी anant chaturdashi आहे आणि या दिवशी आपण गणपती बाप्पाला जड अंतःकरणाने निरोप देणार, म्हणजेच आपण बाप्पाला विसर्जित करणार. आणि बाप्पाला आपण म्हणत असतो की पुढच्या वर्षी लवकर या. पण बाप्पाचे visarjan केल्यानंतर दहा दिवसापर्यंत जी काही पूजा सामग्री वापरली जाते त्या पूजा सामग्रीचं करावं काय अनेकांना अजूनही माहिती नसतं. कुठलंही धार्मिक कार्य करत असताना हातून चुका होता कामा नये. गणपती बाप्पा ज्या ठिकाणी स्थापन केलेले असतात, बाप्पाच्या खाली आपण जे काही धान्य टाकत असतो, तांदूळ, ज्या आसनावरती रुपया सुपाया सुपारी तांदूळ हे ठेवून मग गणपती बाप्पाची स्थापना करत असतो, त्या सुपारीचं करावं काय, त्या रुपयाचं काय करायचं असतं, तांदळाचं काय करावं, कुठे ठेवावे, किंवा बाप्पाच्या बाजूला जो कलश मांडलेला असतो त्या कलशातील पाण्याचं करावं काय, या संदर्भात अजूनही लोकांना संभ्रम आहे. याबद्दलच मी माहिती घेऊन आलेलो आहे. पण ही माहिती घेण्याच्या आधी आपण या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करणं आपल्यासाठी निःशुल्क आहे, कुठलेही शुल्क आपल्याला लागत नाहीत. परंतु धार्मिक गोष्टीविषयी माहिती गोळा करून आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला मोठा आनंद वाटतो आणि आमचं मनोबल वाढत असतं. त्यासाठी सबस्क्राईब करा. माहिती आवडली तर एक लाईक अवश्य करा, पण ही माहिती शेवटपर्यंत अवश्य ऐका. चला मग मी आपल्याला ही माहिती सांगतो. तर मंडळी, गणपती बाप्पा विसर्जित केल्यानंतर पाटावरती जे तांदूळ मांडलेले असतात किंवा जे काही सुपारी मांडलेली असते, पैसा मांडलेला असतो, हा जो पैसा आहे एक रुपया ठेवलेला असतो, तो पैसा आपल्या तिजोरीमध्ये अवश्य ठेवा आणि वर्षभर कशी भरभराटी होती नक्कीच त्याचा अनुभव घ्या. आणि जी सुपारी आहे ती सुपारी देवघरामध्ये ठेवावी, कारण ते साक्षात गणपती असतात. गणपती बाप्पाच्या जे खाली तांदूळ असतात तेच तांदूळ आपल्या धान्यामध्ये ठेवावे, धान्यामध्ये टाकावे आणि एक प्रकारे धान्यामध्ये सुद्धा बरकत्ता वाढत असते. दहा दिवसापर्यंत जे काही निर्माल्य असतं त्यामध्ये दुर्वा, फुलं, हार हे निर्माल्य मात्र गणपती बाप्पा visarjan करण्यासाठी जात असताना सोबत घेऊन जावं आणि हे निर्माल्य कोणाच्या पायींदळी येणार नाही याची काळजी मात्र जरूर घ्यावी, कारण हे निर्माल्य जर पायाखाली आलं तर घरामध्ये दारिद्र्यसुद्धा येण्याची शक्यता असते. आणि घरी आल्यानंतर जिथे आपण गणपती बाप्पा स्थापन केले त्या पाटावरती, त्या सिंहासनावरती स्वस्तिक काढून रांगोळी काढायची. हा काढण्याचा उद्देश यासाठी की गणपती बाप्पा परत आपल्या घरी यावेत. बाप्पाच्या खालचा जो लाल कपडा आहे तो लाल कपडा तुम्ही देवघरामध्ये देखील वापरू शकता. त्यानंतर मंडळी, कलशामधलं जे काही पाणी आहे ते कलशामधलं दहा दिवसाचं ते पाणी आपल्या घरामध्ये शिंपडायचं.
हे कलशामधलं पाणी शिंपडल्यानंतर घरामध्ये कुठली बाधा असेल तर ती बाधा निघून जाते आणि घरामध्ये आनंददायी वातावरण निर्माण होते. आपले मुलं बाळं आजारी पडत असतील तर त्यांच्या अंगावरती थोडंसं पाणी शिंपडावं. कलशामधील जे पानं आहेत ते पानं मात्र निर्माल्य या ठिकाणी टाकून द्यायचे आणि कलशावरील जे नारळ आहे ते वरुण देवतेचा प्रसाद आहे म्हणून ते नारळ फोडून ते नारळ सगळ्यांना प्रसाद म्हणून खायला द्यायचा आहे. पण मंडळी, जी रुपया आणि सुपारी आहे तो रुपया आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. सुपारी देवघरामध्ये ठेवा, अन्यथा देवघर जर ठेवणे देवघरामध्ये ठेवणं शक्य नसेल तर पैसे ठेवण्याची जागा त्या ठिकाणी सुद्धा ती सुपारी ठेवा आणि वर्षभरामध्ये बरकत कशी येते त्याचा अनुभव नक्की घ्या. माहिती आपल्याला आवडली असेल, माहिती आवडली तर इतरांना शेअर करा.
धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.